लाडकी बहीण योजना आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण बघा नेमके पैसे कोणत्या तारखेला भेटणार हे जे काही तुमच्या मनामधलं कन्फ्युजन आहे ते मी या व्हिडिओमध्ये आपल्या या चॅनलच्या सबस्क्रायबरच्या फॅमिलीमध्ये जेवढे पण आपले जे काही माता भगिनी आपले व्हिडिओ पाहतात सर्वांच्या मनामधला डाऊट मी क्लिअर करणार आहे आणि एकदम कमीत कमी टायमामध्ये. बघा बरेचसे वेगवेगळ्या वेगवेगळ्या या एक दोन दिवसामध्ये जे काही दोनच दिवस बाकी असताना, एकच दिवस बाकी असताना जे मनामध्ये जे काही आपली त्याला आपण म्हणूयात की जी अस्वस्थता जी काही होते तर ती आपल्याला न होऊ देता आपण एकदम त्याला आपण म्हणूयात हुशारपणाने आपण समजून घेऊयात की आठवा आणि नववा हप्ता, लाडक्या बहिणीचा आठवा आणि नववा हप्ता एक्झॅक्टली कधी मिळणार आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. बघा एक काल एक ट्विट केलं होतं आदितीताई तटकरे यांनी आणि त्या ट्विटमध्ये जर पाहिलं आपण तर तारीख कोणची दाखवली चालली आहे बघा. म्हणजे तुम्हाला परत असं नको वाटायला की सर काय आज पण उद्या पण आज पण उद्या तर आज बी उद्या बी असं किती दिवस चालणार आहे. तर तुमच्या मनामधला एक डाऊट आता इथे क्लिअरच करणार आहे. बघा छोट्याशा व्हिडिओमध्ये इथे दिलेलं आहे आदितीताई तटकरे यांनी सात मार्चपर्यंत, म्हणजे सात मार्चपर्यंत म्हणजे मग वितरण अगोदर पण सुरू होऊ शकतं. आणि त्यांनी तीन मार्चला सांगितलं होतं की वितरण हे पाच ते सहा या तारखेदरम्यान प्रक्रिया सुरू होईल, पण प्रक्रिया नेमकी कशाची काही सांगितलंच नाही. परंतु त्यांनी आज जे काही आहे, आज जे काही त्यांचं स्टेटमेंट आहे तर त्याच्यामध्ये बघा सात तारीख म्हणजे लक्षात ठेवा, सात तारीख का सांगितली सात मार्च, कारण की महिला दिवस आहे, महिला दिवस. परंतु महिला दिवस कधी आहे, महिला दिवस आहे आठ मार्चला. आता तुमच्या मनामधला एक डाऊट इथे क्लिअर करतोय बघा, आठ मार्चच तुम्ही कन्सिडर करून चला. आपल्या सबस्क्रायबरच्या फॅमिलीवाल्या लाभार्थ्यांनी एक लक्षात ठेवा, आपल्या चॅनलला जेवढे बी काही मला लाडक्या बहिणी किंवा जे बिन काही आपले जे बी काही सबस्क्रायबर आहेत, जे पण कोणी ऐकत असताना तर मी तुम्हाला आत्ताच परत सांगतो आहे आठ मार्च हीच डेट पकडून चला. बघा त्याच्यामध्ये सात तारीख आलेली आहे आणि उद्याची सहा तारीख आहे. आता समजा उद्या बी वितरण झालं किंवा सात तारखेला झालं तरी चालेल, खूप चांगलं. परंतु आपण असं गृहीत धरून जाऊयात की जरी आदितीताई म्हटल्या की सात तारखेपर्यंतच वितरण जे आहे तुम्हाला येऊन जातील तुमच्या खात्याला पैसे, सात तारखेपर्यंतच येऊन जातील, मग उद्या येतील का किंवा सात तारखेला येतील का, तर मी तुम्हाला सांगतोय की सहा आणि सात या दोन्ही दिवशी समजा जर का इनकेस सहा तारखेला उद्या नाही झालं, सात तारखेला नाही झालं तर आठ तारखेला हे लक्षात ठेवा हंड्रेड पर्सेंट तर होणारच आहे. पण इथे सात मार्च जसं दिलेलं आहे त्यांनी तर त्याप्रमाणे पण होणार आहे. आता तुम्ही बऱ्यापैकी लाडक्या बहिणी असं पण म्हणत असतील की सर सात सात तर लिहिले ना, मग सात मार्चला काय प्रॉब्लेम आहे, होणारच आहे ना. तर लक्षात ठेवा आज पण त्यांच्या बोलण्यामधून म्हणजे त्यांनी जे काही स्पष्टीकरण देताना सांगितलं की आठ मार्चच्या रोजी वितरण सुरू करणार आहेत. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्त त्यांनी स्पष्टीकरण देताना सांगितलं की आठ मार्च रोजी वितरण होणार आहे. त्यामुळे परत आपण सातला परत निराश होणार, परत सहाला निराश होणार, अजिबात होऊ नका. आपल्या चॅनलचे एकही लाभार्थी, आपल्या चॅनलला जुटलेला एकही व्यक्ती एकही लाडकी बहीण अजिबात नाराज झाली नाही पाहिजे, त्यांच्या मनामध्ये क्लॅरिटी असली पाहिजे. सात तारखेला होऊ किंवा सहा तारखेला होऊ, पण आठ तारखेला तर कन्फर्म होणार आहे, कुठल्याच प्रकारचे डाऊट नाही. जरी करता सात तारीख सांगितली असेल, सात तारखेला झालं तर खूपच छान, ऑब्विसली होईल. पण मग ते जे काही हे आहेत विरोधभाषी वाक्य आहेत की आज त्यांनी सांगितलं की आठ मार्च, पर ट्विटला आहे सात मार्च, तीन तारखेला तीन मार्चला सांगितलं होतं की सहा ते पा पाच ते सहा या दरम्यान प्रक्रिया सुरू होईल. तर याने काय होतं, आपल्या मनामध्ये गोंधळ वाढतो, आपल्याला वाटतं एक्झॅक्टली काय डेट, आणि हालाकी जर मोजलं तर कांड्यावर मोजल्या एवढेच दिवस बाकी आहेत, बरोबर, सहा आणि सात म्हणजे उद्याचाच दिवस, समजलं. त्यामुळे असं समजून जा, आठच तारीख आपण आपली वितरणाची गृहीत धरूयात. सात तारखेला झालं तर खूपच छान, उद्या झालं तर खूपच छान. पण आता आपली एक मानसिक अवस्था आपण बनवली ना तर आपल्याला कुठल्या प्रकारची चिंता राहत नाही. पुढे जाऊयात, पटपट सांगतो बघा, कारण आपला हा जो व्हिडिओ असतो या चॅनलवरचा व्हिडिओ आपण कमीत कमी वेळेमध्ये सांगतोय. दुसरा मुद्दा की एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार, तर त्यावेळेस जो प्रश्न विचारला गेला आज अर्थसंकल्पीय अधिवेशनात, आज आज घडीला, तर त्यावेळेस आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री किंवा इतर कोणत्याही मंत्र्यांनी जे आतापर्यंत जे लाडकी बहीण योजना या संदर्भात पात्र लाभार्थ्यांना दरमहा एकवीसशे रुपयापर्यंत मदत घोषित करू असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. पण आता तुमच्यापैकी बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी विचारतील एकवीसशे रुपये तर एप्रिलपासून सुरू होणार होते, पण एकवीसशे रुपये सुरू होणार, पण एकवीसशे रुपये जे आहेत हे एप्रिलपासून सुरू होणार नाही. हे आजच्या आदितीताई तटकरे यांच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या स्टेटमेंटच्या नुसार सांगावलं आहे आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन सांगावलं आपल्याला. आपली वितरणाची डेट जरी सात सांगितली असेल तरी तरी आपण आपली मनाची अवस्था धरून चाललो आहे की आठ तारीख महिला दिन आहे, महिला दिनानिमित्त हंड्रेड पर्सेंट जे आहे वितरण होणारच आहे. त्यांनी सांगितलं की सात तारखेच्या आतच होणार, पण तरी आपण तुम्हाला सांगितलं मी की आपण गृहीत धरलो होता पुढचे सहा आणि सात दिवस आपण सोडले, दोन दिवस बी सोडलेत. त्यामुळे आत्ता तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन नकायला पाहिजे बरं का. कोणीही आता विचारता कामा नाही काय काय एक एक दिवस वाढायले का, अजिबात तशी कमेंट पण करू नका, कारण मी जसं सांगितलं तुम्हाला तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला त्या वेळेला हे होऊन जाईल वितरण. त्यानंतर एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे बघा, हे पूर्वीचं होतं बघा, आठ मार्च रोजी शनिवार जरी असला त्यांनीच सांगितलेलं आहे बघा, तरी त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचे सत्र आयोजित करण्यात आ, करण्यात आलं आहे. म्हणजे कोणत्या दिवशी, आठ मार्चला विधिमंडळाचं एक सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या दिवशी शनिवार आहे. आता परत काही लोक म्हणते शनिवारी बँक बंद असती, तर ऐका आता व्यवस्थित, तर जरी शनिवारी बँक बंद असली तरी पण शनिवारी जे आहे त्या दिवशी महिला दिनानिमित्त विधिमंडळाचे सत्र जे आयोजित करण्यात आलेलं, म्हणजे दोन्ही विधिमंडळाचे जे काही हे आहेत म्हणजे आपलं विधान परिषद आणि विधानसभा दोन्ही एकत्रित येणार आहेत, तर त्याला विधिमंडळ म्हणतो आपण. तर तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना महिलांना लाभार्थी महिला आहेत त्यांना फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचा पण त्यांनी काल अपडेट केलेला आहे. मार्च महिन्याचा असं एकूण तीन हजार रुपये जे आहे, काय एकूण तीन हजार रुपये जो काही सन् महिला सन्मान निधी आहे तर तो त्या दिनाच्या निमित्ताने पूर्वसंध्येला दिला जाणार आहे. म्हणजे मग कदाचित ते सत्र संपल्याच्या नंतर देतील, सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटला येतील. पण आठ तारीख आठ तारीख आपण आता आपली मनाची अवस्था करून चाललो आहे, त्यामुळे सात तारखेला नाही आलं तर अजिबात डगमगता कामा नाही. सात तारखेला आलं तर खूपच छान, सहा तारखेला आलं तर खूपच छान, उद्या आलं तर खूपच छान. पण आता दोन दिवसासाठी आपल्यात पेशन्स आपण तयार करून चाललो आहेत, कोणत्याही प्रकारची आपल्या मनामध्ये आता शंका नाही. राहिला मुद्दा एकवीसशे रुपयाचा, एकवीसशे रुपये मिळतील पण एप्रिलपासून तरी मिळणार नाही. कसं असतं माहिती आहे का, पंधराशे रुपये का होईना पण मिळू द्या, समजलं, पंधराशे रुपये का असं पण मिळू द्या. आणि मी तर म्हणतो जास्तीत जास्त आता ज्या लाभार्थी ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं त्यांना पण प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करा, कारण जर तुर्तास तुर्तास जर सरकारला एकवीसशे रुपये वाढून द्यायचे नसतील तर पंधराशे रुपये बाकीच्यांना द्या ना. ज्या लाडक्या बहिणी पहिल्या पात्र झाल्या आणि आता त्यांना समजा त्या निराधार आहेत म्हणून तुम्ही त्यांना अपात्र करतात, त्यांना आणा प्रवाहामध्ये. अशा प्रकारे तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण मला कमेंट्समध्ये विचारू शकता. किंब किंबहुना तुमचा काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की विचारा. व्हिडिओ खूप मोठा होता आहे, इथेच थांबतो. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.